तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस नववा आहे गणपतीचा. तर गणेश चतुर्थीची खूप मजा आम्ही केली, धमाल केली आणि आता कधीच नऊ दिवस झाले समजलं पण नाही. आणि आम्ही आता उठलो आहोत अकरा वाजता. बघू शकता आता बारा वगैरे वाजले. भाऊ आहेत आमचे, त्यात आंघोळ वगैरे केलेली आहेत आणि सध्या नाश्त्याचा टायमिंग आहे. सो आमच्यामध्ये स्पेशलिस्ट एकदम नाश्ता बनवणार आहे. बघा ताई बनवणार आहे आता नाश्ता थोड्या वेळात. खूप नाश्ता एकदम मजेशीर होणार आहे. तुम्हाला दाखवतो मी नाश्ता काय होणार.
कांदा, टॅमॅटो, आलं लसूणची पेस्ट, मिरची, फोडणीला कढीपत्ता.
वा वा, सुंदर, खूप चांगला वास येतोय, एकदम खायला सुद्धा मजा येईल आता.
सुगंध बोल रे.
तर आम्हाला कशी झाली आहे ती मॅगी?
अजून
फारच छान झालेली आहे मॅगी.
हा हा.
लागली तर घे.
मिथिलाने बरंच मेहनतीने बनवलेली आहे. त्याच्यात पाणी मी थोडं घातलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला फार फार टेस्ट आली आहे.
अरे कशी आली आहे मॅगी?
आमच्या ताईने नवीन प्रकारची मॅगी बनवली आहे, ती खूप छान लागत आहे. तर आम्हाला खाऊ द्या, तुम्ही व्हिडिओ बंद करा तुमचा.
वा वा, सुंदर सुंदर, वा वा.
हा ना, तुम्ही पण जरा खावा आणि तुम्ही खाऊन सांगा की कशी झाली आहे.
हो चालेल चालेल चालेल, नक्कीच सांगतो आम्ही. तर हॅलो गाईज, आता गणपतीच्या इकडे आता आरती वगैरे सुरुवात होणार आहे जनकाम. तर इकडे सगळेजण आलेले आहेत आवडातले सगळे आमच्या मंडळी वगैरे. तर आता भाऊ इकडे माझा आता पीठ मळतो, आता चालू आहे काम त्याचं. तर आता थोड्याच वेळात आम्ही पीठ वगैरे मळून तिकडे जाणार आरतीसाठी. मी तुम्हाला दाखवतो आरती वगैरे कशी काय होणार आहे. खूप मजा येणार, धमाल येणार आहे. आणि भरपूर सारे बाहेर बाहेरून लांबून आमचे पाहुणे आलेले आहेत मुंबईवरून. ते आम्ही सांगू आरतीमध्ये तुम्हाला दाखवतो.
तर हॅलो काय, आता इथे आरती वगैरे झाली आहे आमच्या घरी, तर आम्ही दुसऱ्या घरी चाललो आहे, शेजारच्यांच्या घरी. तर तिकडे पण आरती वगैरे करणार आहोत, तुम्हाला दाखवतो तुम्हाला. हे बघा सगळेजण आम्ही चाललो आहोत. तर आम्ही आता पोहोचलो आहोत शुभमच्या घरी.
शुभमला दाखव, शुभमला दाखव.
तर हॅलो मित्रांनो, आता आम्ही शुभमच्या घरी आलो. शुभमच्या घरी ती आरती सुरू झालेली आहे, मी तुम्हाला दाखवतो. आरती वगैरे सुरू झाली आहे इकडे. हे बघा, मी जातो आता घरामध्ये. आरती वगैरे सुरू झाली आहे, आता सगळेजण हळूहळू येणार आहेत आता आरतीला. आणि आम्ही आरती दाखवतो तुम्हाला कशी काय. तर हॅलो मित्रांनो, मी आता प्रथमेशच्या घरी आलोय. आरती वगैरे सुरू केली आम्ही आता इकडे, तुम्हाला दाखवतो तुम्हाला.
तर हॅलो मित्रांनो, आता इकडे आरती वगैरे झाली आहे. आता आम्ही चाललो आहोत बिलुदादाच्या घरी. आमच्या बाजूचं मागचं घर आहे, त्यांच्या घरी आम्ही चाललो आता आरतीला. तुम्हाला दाखवतो आता आरतीला तिकडे कशी वाट वगैरे आहे, अशी जवळच आहे घर. तर आम्ही आता तिकडे चाललो आहोत. चला मित्रांनो, एक नंबर डेकोरेशन केलं यांच्या यांच्या घरी. हे बघू शकता तुम्ही, वर्ल्ड कपचं डेकोरेशन वगैरे केलंय. भरपूर जण जमले आहेत आता आरतीसाठी. हे बघा, हे दोघे जण तर खास करून खूपच मजा करतायत आरतीमध्ये. आता मला दाखवतो तुम्हाला कसे नाचणार वगैरे, भरपूर मजा करतायत. आज सत्यनारायणची महापूजा सुरू, आता आरतीसाठी सगळेजण जमले आहेत.
हॅलो मित्रांनो, आता मी इकडे आलोय सचिन दादाकडे. सचिन दादाच्या घरी आलेलो आहे आरतीसाठी आणि सगळेजण जमले जातात आरतीसाठी घरामध्ये त्यांच्या. आरती वगैरे चालू आहे तुम्हाला दाखव. खूप मजा आली इकडे आरती करताना. तर जसं की तुम्ही मित्रांनो बघितलं आतापर्यंत ब्लॉग, खूप मजा आली ब्लॉगमध्ये. तर नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटू, दाखवतो तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग. आणि या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. चला तर मग bye bye, see you, tata.